नमस्कार. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि माझा चालू आहे आता स्वयंपाक. दूध तापले इथं पातेल्यात आणि चपात्या चालू आहेत आता. बघा थोड्याशा चपात्या करायच्या राहिल्या त्या. आणि वांग्याची भाजी केली. सगळं आवरून झाकून ठेवले आणि सकाळ सकाळ ते गेले त्या माळावर गवत काढायला शेळ्यांना आणि गुरांना आमचा स्वयंपाक होईपर्यंत, कारण परत दिवसभर गहू कापायचा आहे, त्याच्यामुळं गवताला जाण होत नाही परत. तर आता मी आधी जाऊन गवत घेऊन येते. बापू गेलं तर माळावर, बापूपाशी सांगितले त्यांनी तडपं घेऊन या म्हणून बायांना. आता जाऊन गवत घेऊन येते आधी आणि नंतर एवढ्या राहिलेल्या पाच सहा चपात्या करते परत. बाहेर काय पाणी तापवतो काय? ओळख लवकर शाळेला जायला उशीर होईल.
ए सुट्ट्यात मला.
आज रविवार आहे का नाही खरं? अरे ध्यानातच नाही माझ्या.
आणि मी
बरं उरक आंघोळ तरी कर. हां मी
आप- मी आप्पा सोबत अंकल.
बरं दोघांना घ्या अर्धा अर्धा पातेलं, तुला ना आप्पाला. हो
मी एकच बादली त्याला घाल.
दोघं पण करा. चालले आता मी माळावर. डाळिंबीच्या दोन पाते कापले त्या आत्यानं. चांगलं फळ दिसायला लागले बागाला आपल्या आता. हे गवत कापून असं दोन लाईनीच्या मध्ये टाकले. आता मी तडप हातळून तडपावर गोळा करते गवत. बस करा आता, भरपूर झाले.
काढते की जनावर इळभर जनावर उपाशी मारते गावात असून. हात दुखायला लागला आता म्हणा पण.
बस करा आता.
दोन खेपा करा पटापटा, सगळं काम असं तिकडे एक तासभर लेट जाऊ.
ते राहू दे तिथले, आडेलच आण. हां तिथं मोठं गटोड होतं पडायला अजून लय आहे तिथं कापल्याला सगळं घ्यायचं, काय डोक्यावर न्यायचं नाही का तरी. तिथनं आड्याला आण.
नव्हती पण घेऊ काय?
घे टाक, काय खातील.
आत्यानं काढलेलं गवत बऱ्यापैकी गोळा केले आणि भाऊजीचा फोन आलता की तुम्ही दोघेजणी पण काढा, ट्रॅक्टर्स घेऊन येतो वर गवताला डोक्यावर आणण्याऐवजी. त्यामुळे आता तिघे पण काढतो थोडा वेळ, म्हणजे भरपूर गवत होईल. एक ते एकच बघून चालत नाही काम पण. गहू कापायला सकाळ सकाळ गेले की परत दिवसभर गुरांना वैरणीचं वांदा होते. त्याच्यामुळे म्हणलं आधी सकाळ सकाळ गवत न्यावं भरपूर काढून. आज काढलं म्हणजे भरपूर दोन दिवस जाते. एखादी वाळी वैरण, एखादी वली वैरण. आणि गवत पण चांगलं आहे, फक्त कापून घ्यायचे आता, येळ्या नाही. लावतो आता तिघीजणी आणखी एक एक पात. आत्या थोडा वेळ टाका तुम्ही, मी कापते आता.
तीन भर लावले आपण
म्हणून म्हणलं थोडा वेळ टाका तुम्ही, मी कापते आता, येळा द्या मला.
लय दम भरला मला, धापा भरल्या मसरा.
मी एक पात लावते आता, तोवर बसा.
हां पात कशी लावायची, तिकडले बी घ्यायचं आणि इकडले पण मध्ये टाकायचं.
बरं तसं करते, दोन्हीच्या मध्ये टाकते, ह्याचं आणि ह्याचं मध्ये टाकते,
हम्म हां दुई दुईकडले बी घ्यायचं. तिथे तिथे त्याचं तर लावायचं, हे न्यायचं म्हणजे एका जागेला गवत पडतंय आणि उगा लय रांगावं लागतं असं.
चालते. हां
घे
कुठं दिसते नाही बसलेली, काढते हात परत.
दिसते कडपच ना घे. हां दिसतंय. ड्रिपला ध्यान राखा.
हां
बोलल्या का दहा मिनिटात पात कडायला जाते, दहाच मिनिटात.
जाते की आले किती थोडाच वेळ झाला स्वयंपाक करत तुमचं तीन लाईन झाली कापून झालं, चार पाच चपात्या राहिले ते करायचं.
हं तीन लाईनी झाल्या माझ्या. सगळं घ्यायचं कडाचं ते म्हणजे शेरडं खातेले काय मसरं. दोन दिवस गुराला वैरण लागत नाही, आज नाही जाऊ दे खाली जायला उशीरच होईल, सगळं बघावं लागतंय.
हां काय कालची राहिली अर्धी पाच झाली तर तेवढी झाली.
गुराला वैरण नाही काय करायचं. तेवढी झाली तरी बाद झाली, तेवढीच घेऊन यायचं आता जाऊन.
हां आणि दुपारनं परत एक घ्यायची राहिलेलं उद्या.
आणि दुपारनं एक लागायचं बास राहिलेलं उद्या घेऊ, काय फरक पडत नाही, सगळंच बघावं लागतंय बाया.
राहणार तेवढं गवत असून पण मग गुरांना.
<coughs> जनावर उपाशी येते.
हां मग काय तर
असलं हिरवं काय वा वाया घालून उपयोग आहे का त्या गुराला खाया नाही, वैरण नाही, वैरण असतं म्हणलं असतं जाऊ द्या. मोकळ्या मनाने खातील आज एवढं नेऊन टाकलं की.
सकाळ सकाळ वाळले टाकायची वैरण, पाणी प्यायची ती म्हणजे, आणि परत हे होते ना टाकायला पाणी प्यायल्यावर.
हम्म हम्म एक एक गठोडं सगळ्याला टाकलं तर होतं. दहाच मिनिटात खस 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 पात लावायचे झालं.
सकाळच्या अकरा वाजले त्या आणि गवत कापून ठेवून तसं चालतो आम्ही खाली. पाहुणे आलं तर घरी, त्याच्यामुळं परत तीन वाजता जाऊन आणायचे गवत माळावरनं. आणि आता घरचं सगळंच उरकले. अकरा वाजले त्या, जेवण घरचं कपडे भांडे सगळं झाले. आता निघाले गहू कापायला. आणि आत्या काय यायच्या नाही त्या आज, आत्या पण जरा गावाला निघाले त्या, त्यामुळं आम्ही सगळे चाललो आहे आता खाली आंब्याखाली. पोरं खेळतेली आणि आम्ही गहू कापू. कालचा अर्धा अर्धा सार राहिले तेवढं कापायचं आता उन्हाच्या आधी, आणि नंतर परत दुपारनं जायचं. कसलं घेतली बादली आदू?
बसायला.
बसायला बादली
आणि मग काहीच नाही बसायला.
तुला काहीच नाही का बसायला?
हा हा
बरं, आदूच्या बादलीवरच बसायचं.
जागा नाही देत मला.
देते जागा, चल.
नाही.
आलो आता आम्ही गव्हापाशी, तर सुरुवात करते मी कापायला.
मला वहिनी काहीतरी काय कापते कोणतं आणि काही दोन
राहू दे मग, आजच राहिली मग.
मला दे संपले तर मी
काय कोणाला नाही.
इथं भाऊजींनी सगळ्या पोरांना काय आणून दिले रे पप्पानी?
रस्ते आणि आंब्याची ज्यूस.
पेप्सी. बर, बाल्या काय करतोय तिकडं?
काय नाही
मुंग्याच्या तिकडे इकडे.
बसले ते सगळे पोरं आता इथं खात. बाल्या तुला दिलं नाही का?
दिलंय
मग कधी प्यायचं?
थोड्या वेळ पेला.
थोड्या वेळानं गरम होईन, पिऊन टाका आता.
ना ना
हा
ना माझ्या तरी वाटते तुला ज्यूस पिऊन आधी ग खेळायला.
संपलं काय तुझं?
संपलं बाल्याचा. बाल्यापाशी बाटली नाही बरं का आता. हां हां, ते आपली आता. बाल्याने पिऊन टाकली बाल्याची.
नाही माझे नाही, मी पुन्हा प्याला.
कोणाची बाटली आहे मग ती? मग कधी प्यायचं आहे? कधी? उद्या?
हा शाळेत न्यायला प्यायला.
तुला दे शाळेत तुला द्यायच नाही पाहिजे होती अरे. मग राहू दे, दे मी वहिनी अर्धी अर्धी पितो.
ना संपली वहिनी.
आवडली का पेप्सी?
हा माझ्या ते टीव्ही पोपट लागते.
हां हां लागते का?
हा
काय झालं? कोणा कोणाला पिऊ वाटत नाही?
मला ती वाटते.
पिऊ वाटते का?
हा मला नाही पिऊ वाटत. मला गिंग आवडतंय.
द्या माघारी दोन दुकानवाल्याला माघारी नेऊन देऊ.
आई आई मला गिंग आवडत आणि ही बी आवडते.
हां आवडते का तुला? सगळंच आवडते.
अर्धा राहिलेला सारा कापून झाला माझा आता. आता बांधून घेते पटकन, ऊन झाले भरपूर. पोरं घरी जायचं म्हणायला लागली ती. घरी जायचं आदू? इथं उगं बाईपाशी नादी लागली ती.
आणि घेऊ
बांधून घेते आता मी सगळ्या पेंड्या. काय देऊ नका?
आमटी
शाबू करते, शाबू खा.
ना भुका लागल्या पोटात एक बार मध्ये भुका लागल्या.
काय म्हणते पोटात?
एक बार माझ्या भुका लागल्या.
बर, घरी आले मी आता. आणि आत्याचा रविवार आहे, त्यामुळे आत्याने सकाळी शाबू भिजत टाकला होता. आता आत्या काय गावाला गेले त्या आणि जाताना सांगून गेले त्या पोरांना दुपारी शाबू करून दे मिठाचा. तर आता करते शाबू. दुपारच्या चार वाजले त्या. मुलं स्वच्छता झोपले ती घरी. ह्यांनी पण आले तर ह्यांच्यासोबत झोपले ती पोरं पण. आणि उन्हाचा बराच वेळ आराम केला. आता म्हणलं चार वाजले ते, ऊन पण उतरले, जाऊ आता खाली गहू कापायला. निघाली आता गहू कापायला. राधा बापू ते गेले ते खाली आईसोबत. ते काय झोपत नाही ते दुपारी. बसले ते आंबे खाली खेळत. इथं भूमिकाच्या कडाच्या बदडाला आपण गवारीच्या शेंगा लावल्या होत्या. गवारीचं बी लावलं होतं आणि चांगल्या शेंगा आले ते त्याला. इथं बसले ते खेळत. कार झोप लागत नाही तुम्हाला? आंबा तोडलं का पडलेलं घेतलं तर?
खाली पडलेलं.
खाली पडलेलं तोडू नका हो, नाही तर परत आपल्याला आंबा नाही तर मग खायला.
हा.
तोडू नका वरचं.
एक तासला निघलाय दोन सेंट.
हिरवं तोडलं नाही तर का खाली पडलेलं घेतलं तर खरं?
हम्म. नाही. हा.
इतकं हिरवं कसं खायचं मग? पलीकडले आंबेच आणले तर.
हे काल दोन्ही बी असे खाली पडलेलं.
आणले तर का?
हम्म.
बरं, खेळा आहेतच.
हा.
आली आता गव्हापाशी. धरते आता पात.
इळा ते आणून टाकला होता इथं मगाशी. आणि आपल्या रानात घालायचा ड्रेस पण इथंच ठेवता. लय चिकुट्याचं गवत आहे, त्याच्यामुळं घरी नेलं की लेकर हात लावते ते करते ते त्यांच्या कपड्याला लागतं. त्याच्यामुळे शर्ट, स्टोल आणि साडी पण इथं ठेवली होती. ह्या साडीवरून दुसरी साडी गुंडाळावी लागती, नाहीतर अंगातल्या साडीला सगळं गवतच लागते. त्यामुळे दुसरी घरातली जुनी साडी आणली होती वरण गुंडाळायला. हे सगळं असलं काटच लागते ते गहू कापताना, त्याच्यामुळं इथंच ठेवली होती कपडे रानातली. मी आता इथं आली भुईमुग खरपताना आपण जे खरबुजाचा वेल बघितला होता त्याचे म्हणलं खरबूज केवढं झालं ते तरी बघावं. बघू आता केवढे ते खरबूज. एक एवढं झाले, बरीच लागली होती पण मला वाटतं गळली काय की. हां, आणि इथे एक आहे मोठं, इथे एक हे चांगलं मोठं झाले. सात आठ नऊ सात आठ नऊ पेंड्या कापून झाल्या त्या. आणि इकडं आत्याचा सारा सोडलाय. त्या सांगून गेल्या त्या जाताना माझा माझा सारा सोडा, मी घेते परत. आणि आम्ही दोघींनी आमचं आमचं सारं धरलं. तर चालू आहे अजून कापायलाच. कापून तसं बांधतोय पेंड्या, कारण एकदा लय मागं पडलं की परत उशीर लागते बांधायला. त्यामुळं एक पेंड कापली की लगेच बांधून टाकतोय. वारा आले तरी गहू उडून पण जात नाही, वारा आले की नाही तर काड्या उडून जात त्या लगेच. त्यामुळे व्यवस्थित बांधून ठेवलं आहे. सारं अर्ध्यात गेलं तर मग थोडं थोडं कमी आहे. आणि दिवस मावळायला लागला आहे, सहा वाजले त्या. चालले मी आता घरी. गवत आणायचे माळावरनं सकाळी काढलेलं, त्यामुळं जरा लवकर चालले आज. गुरांना वैरण नाही, सकाळी पाहून आल्यामुळं गवत काय आणलंच नाही, थोडंच आणलं होतं शाळेनं पुरतं. आता आणायचे गवत गुरांना राहिलेलं.
भुईमुग चांगला दिसायला लागलाय आता. खुरपल्यापासनं जरा खुरपल्यापासनं जरा सुधारलाय, पण गवत असलं की कुठलंच धान सुधारत नाही. आणि खुरपून पाणी दिलं की पटकन वाढ होते धानाची. आलोय आता माळावर गवत न्यायला. थोडंसं राहिलंय गोळा करायचं गवत, बाकीचं सगळं गटर बांधले. आणि ह्यांनी आले तर गाडी घेऊन, गाडीवर न्यायचे गवत. आले त्या त्या गावावरनं. लय उशीर केला त्या.
वाढ झाला आली इथं वाटलं शेताळ्या कशी बसली होती.
गपची बसून गप्पा ऐकते का ना आमच्या.
हा, मला काय चाललंय, काम करते त्या सोना का बसले त्या बघावं.
होय, गवत बांधून देते आता. खालचं पण आणू काय मग?
येईल का गाडीवर नाही बाई, बसेल का मागं धरून बाई?
लागली हाताला मला घ्यायला वडायला.
अरे बाबा,
मी एकट्याने उचलून ठेवलं असतं किंवा.
ए थांबायचं का मागं लय आहे पुढं बसू दे. चालेल पुढं वर सर, नीट सर,
आणि डायरेक्ट मशीन पाशी नेऊन टाका तिकडं. हो नका कुठे बी नका न्यायला लांब होते परत.
पडू दे कुठे बी. ए थांबाय, नीट बसला का बघ.
बसले का
झालं का? हाय आता गवत नीट बसला का बघ.
तिकडे दावणीला नाही काय?
टाकू चल.
चला झालं सगळं दिलं बांधून.
हाय का झालं? चला.
चला बाई चला.
दुकानात गाडी कुठे उभा केलेली आहे.
खोक्यांचा अवघड चिवचिवाट चालू आहे इथं लिंबाच्या झाडावर.
अंधार पडला, चला तरी.
आणि आजी दिसली की पोरं सगळी पळत आली ती. लाईट लवकर आली आज. कोण आजीसाठी आले तर कोण वहिनीसाठी आले. <laughs>
चला आता घरी आली की चला.
चला
आंब्याचा रस प्यालो.
कोणी आणला होता?
पप्पानी आंब्याच्या आम्ही प्यायच्या.
हा.
आलोय घरी आता.
एक हसते आहे.
आता गरम पाणी दावून गुरांना टाकायचे गवत. दोडक्याची भाजी करायची मोकळी. दोडका चिरायला लागली मी आता. दोडक्याची सुकी भाजी केली इथं. आणि कुकरला लावलाय फोडणीचा भात. सुचिताला खायचा होता फोडणीचा भात, त्याच्यामुळे म्हणलं करावंच. झालाय भात करून, आता बसायचं जेवण करायला.